मी सुरेश मोरे टेळकीकर, बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज वार मंगळवार 29 आहे की 30 आहे गड्या? 29 जुलै 2025 रोजीचा लोहा बैल बाजार आपणास घेऊन आलो दाखवण्यासाठी. बघून घ्या मित्रांनो, बाजारमध्ये सारख्या जोडावर असले. दाताला कशा? सहा दात. काय किंमत ठेवली? 1,60,000 रुपये सांगालेत. कामाला कोण्या कोण्या झोपलेत?
समजेच कामाला झोपले.
बरं, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या सगळी गॅरंटी राहील.
हो, त्याची गॅरंटी आपली.
बर बर, बघून घ्या समोरून पाठीमागून जनावर. काळ्या बांड्या कलरमध्ये हात मित्रांनो, बघून घ्या. जोडावर सारखे हात, दोन्ही सहा सहा दात. कामाला उभं राहून चालतात. आज समोर मोबाईल नंबर सांगा.
8080563200.
80 80 563200.
563200.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल्यास कमी रमी होतील की? 1.60 सांगितली काय किंमत? 1,60,000 रुपये सांगाले. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल्यास कमी रमी करून. दादा कुठला होय जोड?
हे पोलीसवाडी.
पोलीस वाडी. काय किंमत ठेवली ह्याची?
180.
1,80,000 रुपये सांगाले. दाताला चार दातमध्ये हात मित्रांनो.
4 4.
कामाला सगळ्या चालू, उभाट्या माऱ्या बशा झुल्या घुऱ्या सगळं बारा बट्टा गॅरंटी देणार.
हो, गॅरंटी. सगळं आपला.
बघून घ्या मित्रांनो, 5 फुटाच्या जवळपास हाईट असलेले गोरे हात, समान कमी समान कलर, रंगरूपाला सारखे असलेले 5 फूट हाईटमध्ये.
180.
1,80,000 रुपये किंमत सांगायला. ते पलीकडे होय.
ते दुसरेचे.
बरं, सांग मोबाईल नंबर.
95 79 61 91 26.
95 79 61 91 26. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीत कमी रमी होतील की? बर, चाल. सांगा कुठली होतं? पोलीसवाडीची. काय किंमत ठेवली? 1,05,000 रुपये किंमत सांगायला. बघून घ्या. काला काला झोपले? कापसात पाळीला ते झोपले. बर बर. अम्मा माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बटा सगळी गॅरंटी. बर
तुम्हीच आला हो. तुमच्या या व्हिडिओनं मी लय जणांशी संपर्क साधला बा, नांदेडचा हे ते तुमच्या व्हिडिओवरच आलो पाहिजे.
बर बर बर. कुठून तुम्ही?
हिवरा अर्धापूर पैसे.
हिवरा कुठे येते? अर्धापूर बस. बर बर. हा, आले आले आले. तुम्ही सांग मोबाईल नंबर बया.
मोबाईल नंबर 87 67 15 29 95.
87 67 15 29 95. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीत कमी रमी होतील की?
हां, होते ना.
बर, तेव्हा काय ते घ्या सौदा त्याला बयान.
हे हाडूळी.
बघून घ्या, लोहा बाजारमध्ये हाडोळीचे समान रंगरूपात असलेले गोरे आले. दादा, दाताला?
आदत वासरू.
आदत. कामाला कोण्या कोण्या झोपले?
कामाला, वखराला, पाळीला, कायला लावून द्यायची.
वखर पाळी कशालाही लावायचं.
हा.
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या?
गॅरंटी सगळी.
सगळी गॅरंटी राहील. बर, बघून घ्या, क्लिअरच आहे. जरा उंचीत लहान मोठे आहेत का?
नाही नाही, समान आहे.
थोडा फरक आहे.
थांबल्यामुळे वाटायला.
हा हा हा, नाही, थोडा फरक आहे. सांग मोबाईल नंबर बाय.
8329.
8329.
1077.
1077.
99.
99. काय किंमत ठेवली?
1.10.
1,10,000 सांगायचे. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आल्यावर कमी रमी?
हो, कमी जास्त.
कमी रमी करून देणार.
हो.
ह्याचे काय सांगितले दादा?
यायचे.
हा?
1.80.
1,80,000 सांगायले. दाताला?
दोन दोन.
दोन दात मध्ये आहेत. कामाला सगळ्या चालले?
हा.
हा, उभं राहून चालतात?
उभं राहून.
बर. कुठले होत?
ते रामाची वाडी.
रामाची वाडी. तुमचे कुठले होत?
हाडुळी, हाडुळी.
हाडोळीचे होतं. हे रामाच्या वाडीचे आहेत, बघून घ्या. मामा, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या? काही नाही. सांगा तुमचा मोबाईल नंबर.
घ्या की.
हा.
9096.
9096.
2635.
2635.
96.
96. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आल्यावर किमतीत जमून देणार की?
हो, जमून देऊ.
बरं, चालेल. हा, सावरगावच्या अवधात गोरे हात. एक एक वर्ष वय असेल काय?
हो, एक एक.
बरं बरं. कामाला झोपले?
कामाला चालले.
कशा कशाला?
आपलं कापसात पाळी वकर.
कापसात पाळी वकर. काय किंमत ठेवली?
त्याची सांगायची 1.5.
1.5 सांगायची. बरं, द्यायचे काय आहे काय?
द्यायची हो, काही कमी जास्त.
कमी रमी करून देणार. कापसात झुपलेत म्हणा की?
चालले.
बर. 1,05,000 रुपये सांगायलेत, बघून घ्या. समान उंचीला सारखा जोड आहे. सांगा मोबाईल नंबर.
8626.
8626.
05.
05.
64 66.
64.
66.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला जमून देणार.
हा नंबर.
ठीक. मामा, कुठला आहे जोड?
आडगाव.
आडगाव. हे लोह्यापासलं?
हा.
दाताला?
चार चार.
चार दात. काय किंमत ठेवली?
याची 1.75.
1,75,000 रुपये सांगायले. चार दातमध्ये जोड आहे मित्रांनो, देवणी, काळ्या बांड्या कलरमध्ये, बघून घ्या.
95 भाव सांगितला कोणतरी हो?
मामा, कामाला उभट्या बा, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या?
मला लावून देऊ सगळे सगळे गॅरंटी.
सगळी गॅरंटी देणार. त्याला मागा हाणा की जरा जोडावर. हळदीला रेजर गिजर कोणी कापसात उभाट्या कशातही लावा, मोठ्या जोरावर चालतात.
रेझरला लावून द्या काय काय. हो.
उसाच्या रानात?
कशाला लावा.
बर, सांगा मोबाईल नंबर.
7720815344.
7720.
81.
81.
5344.
5344. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीत तर जमून देणार?
हो, जमून देणार.
हां, बर.
हो.
बघून घ्या, चार दात समान उंचीमध्ये आहेत जनावर. रंगा भाशिंगाला शिंगाला सगळ्या शिंग शिंगोटी सगळ्या गोष्टी सारख्या आहेत. जोडी निळ्याचे होतं.
निळ्याचे.
कामाला झुपलेत काय?
हो, झोपले.
कशा कशाला?
कोळप्याला, वकराला.
कोळप्या वकराला झुपलेत. काय किंमत ठेवली?
याची 95.
95,000 सांगायचे. दाताला?
दाताला आदत आहे.
आदत हात. बर बर. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या सगळी गॅरंटी राहणार.
मारापासून सगळी गॅरंटी.
बरं. चिमटायचे राहिलेत काय?
हा, चिमटायचे राहिले.
बर. कशा कशाला लावलेत कामाला?
कोळप्याला, कापसातल्या वकराला.
कापसातला वकर कोळपे सगळ्या कामाला लावलेत समजा. गाडी गिडीला चांगले चालतात. सांगा मोबाईल नंबर.
8698 76 08 45.
8698 76 08 45. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आल्यावर किमतीत जमून देणार ना?
देतो जमून.
हां, कमी रमी करून देणार. चालते, ठीक आहे. कुठली जोडी?
कोई नाही.
पोईनी कुठली?
आदम पैसे.
पालम पसल्या पोईनीची होतं. दाताला?
दोन क्या आदत.
आदत कोणता आहे? ते पलीकडं आदत, ही अलीकडं दोन दात. जोड रंगारूपाला बसला नाही की मामा? कामाला चालतात चांगले.
कामाला नंबर एक.
बर. आता दोन्हीला अलग अलग गिरायक आलं मोबाईल तर देतात फोडून?
हा, देतो.
हा, मग जोडीची काय किंमत सांगितली?
31.
31. अलीकड्याचे एकट्याचे?
65.
65, त्याचे 65. बर. कशा कशाला लावलेत कामाला? कापसात, कोळप्याला, आवताला, सगळीकडे दुंडे पिंडे सगळ्या कामाला झोपलेत. पेरणी केली म्हणा हे. बा, बघू तुमचा मोबाईल नंबर.
कोई नाही.
मोबाईल नंबर सांगा मामा. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या वापस सगळी गॅरंटी.
वापस. ये.
कोणता आहे मोबाईल नंबरला?
नंबर.
याचा नंबर आहे 8605912061. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आल्यावर जमून देता म्हणा हे.
हो.
हा, ठीक आहे दादा. हे दापशेडचं आहे, बघून घ्या.
दापशेट.
जांभळ्या तेल्या कलरमध्ये कपाळाला चंद्र असलेला गोर आहे. दाताला?
दाताला आदत.
अवदत. काय किंमत ठेवली?
त्याचे 45 सांगायचे.
45 सांगायचे. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आल्यावर कमी रमी होतील.
काय अडचण नाही, देऊन टाकू.
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी चलित कामाला सगळी.
कामाला कशा कशाला लावले?
वकराला लावले, कोळप्याला लावले.
वखर कोळपे लावले. सांगा मोबाईल नंबर.
930 95 14 6 96.
930 95 14 6.
96.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर देणार जमून.
देऊन टाकू, देऊन टाकू.
चालते चालते, ठीक.
आडगावची.
आडगावची. दाताला?
400.
चार दात. कामाला कोण्या कोण्या झोपले? कामाला पक्के, उभं राहून चालतात. बर बर. दातामध्ये चार दात असलेले, रंगा भाशिंगाला उंचीला समान असलेले गोरे आहेत सगळे. मारणार की मग झुल्या घुऱ्या बाराबटा सगळी गॅरंटी.
नाही, काहीच नाही, काहीच. सगळी सगळी गॅरंटी.
हा ना जोडावर बरोबर. काय किंमत ठेवली?
किंमत याची 1.90.
1,90,000 रुपये सांगायले. बघून घ्या मित्रांनो. सगळे गॅरंटीच आहेत.
हा, सगळी गॅरंटी.
मोबाईल नंबर सांगा.
9325 97 97 02 2.
9325 97 97 02. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हो, जमून.
बर. काय काय सांगितली किंमत याची?
याची 1.5 लाख.
1.5 लाख रुपये. दाताला?
दादा, चार चार.
बघून घ्या, ते तांबडा गवळा आणि तांबड्या कलरमध्ये असलेले जोड आहे मित्रांनो. 1.5 लाख रुपये किंमत सांगाले. दाताला चार दात, कामाचे पक्के.
कामाची पक्की हो.
माऱ्या बशा झुल्या गोऱ्या बाराबटा सगळी गॅरंटी. कामाला उभं राहून चालताय.
उभाटे.
यायची काय सांगितले?
याची 1.10.
1.10. दाताला? सहा दात आता. कामाचे पक्के, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या सगळा.
सगळं आपला.
सांगा मोबाईल नंबर.
90 21 62 24 20.
90 21 62 24 20. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आल्यास दोन्ही जोडीमध्ये जमून देणार. बघून घ्या पाठीमागून जोड.
पेट शून्य.
काय किंमत ठेवली?
1.35.
1,35,000 रुपये सांगायले. दाताला?
2 2.
दोन दातमध्ये असलेले जनावर आहात मित्रांनो, बघून घ्या. उंची रंगारूपाला सारखे असलेले जनावर. मामा, कामाला कोण्या कोण्या लावले?
बकराला.
कोणत्याही कामाला चालतात, उभं राहून नाही. उभं नव्हतं. मामा, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या सगळी गॅरंटी.
टोटल फुल गॅरंटी. 100 रुपयाच्या बयाना घरून पैसे 4 दिवसाला.
बर बर.
हा.
100 रुपये बयानावर देऊन रुपया दिला तरी जमते.
100 रुपयाच्या बयाना. काहीच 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 रुपयाच्या बयाना.
4 दिवसाला घरून पैसे दे.
घरून पैसे, ओळख निघाल.
अच्छा, दोन्ही दोन दातात.
2 2.
सांगा मोबाईल नंबर.
9665.
9665.
24.
24.
9498.
94.
98.
98. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीत कमी रमी होईल की?
100% द्यायचं.
बरं, चालतं, ठीक आहे.
नरापूरचे.
हां.
नरापूर.
कुठे येते?
चुडापाशी.
सुडायापाशी नरापूरचे होते, लिमगाच्या बाजूला. काय किंमत ठेवली?
1.35.
1,35,000 रुपये सांगायले, बघून घ्या. जांभळ्या तेल्या कलरमध्ये हात. दाताला?
चार चार.
दोन्ही चार दात. कामाला उभं राहून चालता. हां, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या सगळी गॅरंटी.
सगळं काय असं.
रुपावर देणार की?
हो.
हां, 4 रोजाला पैसे पुढच्या वारे.
पुढच्या वर.
बरं.
बेस्ट काम करायचं.
सांगा मोबाईल नंबर.
9623.
9623.
473300.
4733.
00.
00. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या सगळी खात्री.
सगळं आमचं. हो.
बरं, चालेल. उभं राहून चालतात मग? दिवसभर चालत नसतील? दिवसभर उभं राहून. बरं बरं, चालते चालेल. कुठला आहे जोड? जोड कुठला आहे? पोलीसवाडी. बरं. दाताला? दोन दोन. काय किंमत ठेवली मग? किंमत काय ठेवली? 1 लाख? हा, 1.5 लाख रुपये. 1,50,000 रुपये किंमत सांगायली. दाताला चार चार म्हणल्या काय? दोन दोन. कामाला सगळ्या चालतात. बर. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बटा सगळे गॅरंटी खात्रीशीर. बर बर. Mobile number?
9158.
9158.
09.
09.
2001.
2000.
1.
नंबर लय VIP घेतल्या मग. <laughs> बघून घ्या पाठी या अलीकडे पोलीसवाडी का ते तुमचा माणूस मचकार आहे, जरा माहिती सांगा तुम्ही, सांगा. खान खान गॅरंटीच्या हात.
गॅरंटीचे.
एक रुपयावर देणार?
हो, एक.
8 रोजाला पैसे.
हो.
बर. किमतीत जमून देणार की?
हो, काय बोलल्यास काय किमती जमून काय.
ठीक आहे, ठीक आहे. बरं. काय नाव तुमचं?
तुकाराम बाजगीर.
तुकाराम बाजगीर.
हा.
उत्तम बाजगीर कोण होत?
काका आहे.
काका होत काय? बरं बरं. चुलते पुतणे दोघं व्यापार करल्या?
नाही, आपण घरचे आहेत.
तुमचा व्यापार नाही समजा.
व्यापार नाही.
मामाचा काकाचा आहे व्यापार.
तेच आहे व्यापार.
बरं, चालते.